नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आरोग्यविषयक खास मालिकेत. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय बघणार आहोत, हृदयरोग आणि आहार. हृदयरोग म्हणजे नेमकं काय? हृदयरोग म्हणजे आपल्या हृदयाशी संबंधित विविध आजार, जसं की ब्लॉकेज, हार्ट अटॅक, बीपी, हृदयाच्या नसा आकुंचन होणे इत्यादी. हृदयरोग असलेल्या व्यक्तींनी काय खावं? फायबरयुक्त पदार्थ खा. ओट्स, ज्वारी, बाजरी, साळीचं तांदूळ. फळे, सफरचंद, संत्र, पेरू. भाज्या, पालक, भेंडी, गाजर, बीट. सुपरफूड्सचा समावेश करा. ओमेगा-3 युक्त अन्न, अक्रोड, फ्लॅक्सीड्स, मासे, विशेषतः साल्मन. लसूण, आले रक्तदाब कमी करतात आणि हृदयासाठी फायदेशीर. दही, ताक, टोफू किंवा लो फॅट दूध हृदयासाठी चांगलं प्रोटीन देतात, कोलेस्टेरॉल नियंत्रणात ठेवतात. पाणी भरपूर प्यावं, दिवसाला किमान 8 ते 10 ग्लास. डिहायड्रेशनमुळे रक्त दाट होतं आणि हृदयावर ताण येतो. नाहीतर काय टाळावं? संपृक्त चरबी किंवा सॅच्युरेटेड फॅट असलेलं अन्न, बटर, चीज, तूप, लाल मांस हे कोलेस्टेरॉल वाढवतं. फास्ट फूड आणि प्रोसेस्ड अन्न, बर्गर, पिझ्झा, पॅकेज स्नॅक्स हृदयासाठी अत्यंत घातक. जास्त मिठाचा वापर, चिप्स, लोणचं, पापड, रक्तदाब वाढतो आणि हृदयावर ताण येतो. साखर आणि साखरयुक्त पेय, कोल्ड्रिंक्स, मिठाई, केक, वजन वाढतं आणि हृदयाच्या कार्यावर परिणाम होतो. दररोज थोडी शारीरिक हालचाल, योगा किंवा चालणं ठेवा. तणाव कमी ठेवा, मेडिटेशन करा. नियमित तपासणी करा, बीपी, कोलेस्टेरॉल आणि शुगर. हृदय निरोगी ठेवायचं असेल तर आहारात जागरूकता ही पहिली पायरी आहे. जसा आहार तसा आपलं आरोग्य. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या किमती प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद आणि काळजी घ्या.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.